नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर आज मी खूप छान अशी टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे आणि ही चटणी कशी तयार करायची हे आता आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत, जवळजवळ अर्धा किलो हे टोमॅटो आहेत. तर ते मधून असे कापून घ्यायचे आहेत, अर्धे अर्धे कापून घ्यायचे आहेत. तर सर्व टोमॅटो जे आहेत ते मी कापून घेतले आणि एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मी एक मोठा चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मग हे टोमॅटो व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे ठेवून द्यायचे आहेत. आणि टोमॅटोसोबतच मी एका गाठीच्या लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि त्यासुद्धा घातलेल्या आहेत. आणि झाकण ठेवून 5 मिनटं अगदी मंद आचेवर होऊ दिलेले होते. तर एका बाजूने हे टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत, तर मी आता पलटवून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान सॉफ्ट होऊ देत आहे. तर पुन्हा झाकण ठेवून 5 मिनटं अगदी मंद आचेवर छान वाफवून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि पुन्हा आता मी पलटवून घेतलं आणि आता ह्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर खूप छान अशी ही चटणी तयार होते आणि फार वेळ लागत नाही, लवकर तयार होते. तर टोमॅटो सॉफ्ट झाल्यामुळे सालसुद्धा ह्याची अगदी झटपट निघालेली आहे. तर आता थोडं थंड झाल्यानंतर हे टोमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या एका भांड्यामध्ये मी काढलेल्या आहेत. आता पोटॅटो स्मॅशरच्या मदतीने मी हे टोमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या अशा सॉफ्ट करून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी अगदी बारीक चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या, अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, चवीला थोडं तिखटसुद्धा घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्या चटणीला वरून तडका देत आहे. तर एका तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि लाल मिरचीचे तुकडे घालून घेतले आणि आता ह्या टोमॅटोच्या चटणीवर घालून घेत आहे. तर खूप छान अशी ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी कशी झाली तर मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.